नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल आणि छान छान पदार्थ देखील बनवत असाल. तर जे कोणी आज आपल्या चॅनेलवर नवीन आहे त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेन त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आपले व्हिडिओ लगेचच पाहू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला हे आपले व्हिडिओ आवडतात की नाही. तर चला, आज एकदम अशी आपल्याला ढाब्यावर अंडा करी जी मिळते ना, अगदी तशीच आज आपण घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला अप्रतिम लागते, थोडीशी वेगळी टेस्ट असते, त्यामुळे रेसिपी संपूर्ण बघा. त्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले, गॅस अगदी मध्यम ठेवलेला आहे. हे व्यवस्थित तेल हलवून घ्यायचं किंवा तुम्ही नॉनस्टिकच्या कढईमध्ये देखील बनवू शकता. तर त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे अंडी चिटकत नाही आणि चव देखील छान येते. आता हे सगळे अंडे तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथं मी सात अंडे घेतले होते, तुम्ही तुमच्या फॅमिली अनुसार कमी किंवा जास्त करू शकता. इथं मध्यम आकाराचे चार कांदे घेतलेले, ते छान मी बारीक चिरून घेतले, मोठे मोठे चिरून घेतले तरी देखील चालणारच आहे. तर इथे आपल्याला ह्याचं वाटण तयार करायचं आहे. त्यानंतर यामध्ये आलं घातलंय, लसूण घालायचा, यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. एक चमचा धने घातले, यामध्ये लवंग, मिरी, जे तुमच्याकडे खडे मसाले अवेलेबल आहेत तुम्ही तेवढे घाला, खूप जास्त असे काही घालायची गरज नाही. तर इथे एक छोटी विलायची आणि एक मसाला विलायची घातलेली आहे, दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, जावित्री, दगडफूल हे सगळे मसाले यामध्ये मी वापरले. जर यापैकी तुमच्याकडे कोणते मसाले नसले तरी काहीही हरकत नाही, या मसाल्यामध्ये तुम्ही फक्त थोडेसे धने आणि लवंग मिरी वाटून घेतली तरी देखील चालणार आहे. तर हे बघा, आता अंडी एका साईडने छान अशी फ्राय झालेली आहेत. आता हे आपल्याला मस्त दुसऱ्या साईडने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. हे बघा किती छान याला रंग आलेला आहे. ज्यावेळेस अशा प्रकारे आपण वेगळ्या पद्धतीने ग्रेव्हीच्या भाज्या बनवतो ना, त्यावेळेस त्यांची चव खूपच छान येते आणि कधीतरी असं वेगळ्या प्रकारचं काहीतरी ट्राय केलं पाहिजे, खूपच चव छान येते. तर इथं आपला मसाला देखील वाटून तयार झालेला आहे. तर यामध्ये चिकन किंवा नॉनव्हेज तुम्ही काहीही बनवू शकता, खूपच चवीला छान होतं. तर इथे बघा, आता आपले छान असे दोन्ही साईडनी अंडी मस्त अशी फ्राय झालेली आहेत. आता हे काढून घेऊया. हे बघा किती छान याला रंग आलेला आहे, पाहू शकता. तर त्याच तेलामध्ये एक चक्री फूल टाकलेले आणि दालचिनीचा तुकडा टाकला, दोन मिरच्या घातलेल्या आहेत. इथं तुमच्याकडे मिरच्या नसेल तुम्ही नाही घातल्या तरी देखील चालणार आहे, फक्त जिऱ्याची फोडणी दिली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं ते वाटण घालायचं. या वाटणामध्ये आपण सगळे पदार्थ कच्चे वापरलेले आहेत, त्यामुळे हे वाटण अगदी छान खमंग असं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे याला खूपच चव छान येते. तर इथं मी मीठ मसाला जो असतो तो घातलेला आहे, तुम्ही साधा गरम मसाला जरी वापरला तरी चालणार आहे, पण तुम्ही यामध्ये मटण मसाला नक्की वापरा, यामुळे खूपच चव छान येते.
त्यानंतर इथं किचन किंग मसाला वापरला आहे. तर मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या भाजीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे लाल तिखट घातले. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी हळद घातली. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यावरती झाकण ठेवून मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये दोन टोमॅटो असे छान बारीक चिरून घातलेले आहेत आणि यावरती लगेचच मीठ घालायचे, म्हणजे टोमॅटो छान असा मऊसूत शिजला जातो आणि टोमॅटोचा कच्चेपणासुद्धा जातो. आणि टोमॅटो कोणत्याही भाजीमध्ये वापरताना काय करायचं, जोपर्यंत टोमॅटो छान परतत नाही तोपर्यंत त्यामध्ये भाजी वगैरे घालायची नाही. ज्यावेळेस कच्चेपणा टोमॅटोचा येतो ना त्यावेळेस त्या भाजीची चव थोडीशी अशी वेगळी आंबट येते. असं होऊ नये त्यामुळे टोमॅटो कधीही व्यवस्थितच परतला पाहिजे. तर इथे बघा टोमॅटो छान असा यामध्ये मॅश झालेला आहे, अजिबात दिसत नाहीये. अगदी दोन मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित असा टोमॅटो मी यामध्ये परतून घेतला होता. आपले मसाले आधीच छान परतून घेतले होते मी. त्यानंतर यामध्ये आता सगळी अंडी घालायची आहेत आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तर तुम्हालाही आजची अंडा करी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तर यामध्ये छान असं गरम पाणी घालायचं आहे. भातासोबत गरमागरम फुलक्यांसोबत ही ग्रेव्ही इतकी चविष्ट लागते ना, खूपच भारी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता इथे तुम्ही तुमच्यानुसार पाणी कमी जास्त वापरू शकता. इथे मी थोडंसं पाणी आणखी वाढवलं आहे आणि ही आता ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी उकळून घ्यायची आहे. अगदी सात ते आठ मिनिटासाठी मी ही ग्रेव्ही छान अशी उकळून घेतली. बघा किती छान मस्त असा घमघमाट सुटला होता. अगदी यापुढे चिकन मटन सगळं काही फेल आहे, इतकी छान ही ग्रेव्ही बनवून तयार झालेली, खूपच मस्त झालेली. एकदा नक्की ट्राय करा. आम्ही अशा प्रकारची एका ढाब्यावरती ग्रेव्ही ट्राय केली होती, खूपच छान झाली होती. त्यामुळे इथे मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. दोन मिनटं आणखी व्यवस्थित उकळून घेणार आहे. हे बघा किती छान अशी दाटसर ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मला नक्की कळवा कमेंट करून.
चला लगेचच ताट वाढून घेऊया. तर ही ग्रेव्ही मला राईससोबत खूपच जास्त आवडते, त्यामुळे मस्त असा गरमागरम भात आणि त्यासोबत ही अंडा करी खूपच असा मस्त बेत होतो. तर तुम्ही देखील ही अंडा करी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू मंडळी, तोपर्यंत असे छान छान पदार्थ बनवून खात जा. चला बाय.